Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली आणि चटणी. मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली आणि चटणी बनवणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी या ग्लासच्या मापाने एक ग्लास उडद डाळ भिजत घातलेली आहे. तीन ते चार तास भिजवून घेतलेली आहे डाळ. आणि याच ग्लासच्या मापाने तीन ग्लास तांदूळ मी भिजत घातलेले, ते पण मी चार तास भिजवून घेतलेले. तांदूळ चांगले भिजलेले आहेत आपले. आता हे आपण मिक्सरला वाटून बारीक घेऊ. या प्रकारे उडदाची डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. उडदाची डाळ काढून घेऊ आणि परत दुसरी डाळ वाटून घेऊ. उडदाची डाळ वाटून झालेली आहे. आता आपण हे तांदूळ बारीक करून घेऊ. बारीक वाटलेले तांदूळ आपण याच्यातच मिक्स करायचे उडदाच्या डाळीत. सगळे तांदूळ वाटून झालेले आहेत. आपण आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्या अगोदर मी इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिक्सरचं भांडून भांडं भरून थोडासा भात घेतलेला आहे. तो भात मी वाटून यामध्ये टाकणार आहे. तर थोडं पाणी टाकून आपण हा भात वाटून घेऊ. हा भात वाटून घेतलेला आहे बारीक. आता आपण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे असंच झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि सकाळी ह्याच्या इडल्या तयार करायच्या आहे. तर आपण आता हे असंच ठेवणार आहे झाकून. हे रात्रभर चांगलं फर्मेंट होईल आणि आपण सकाळी याच्या मऊ लुसलुशीत अशा इडल्या बनवू. हे किचन वाट्यावरच ठेवायचं आहे गरम ठिकाणी. रात्रभर भिजून झालेले आपलं पीठ आता आपण हे बघू. मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे आपलं पीठ. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. एक ते दीड चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्या इडल्या करून घेऊ. सगळ्यात अगोदर भांड्यांना ऑइल लावून घ्यायचं आहे. या प्रकारे टाकून घ्यायचं आहे. इथे मी सगळी भांडी लावली आहेत इडलीची. आता आपण याला झाकण लावून एक पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं जास्तीत जास्त वाफेवर शिजवून घेऊ. पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून बघू. मस्तपैकी आपल्या इडली तयार झालेली. एक सुरी घ्यायची, ती टाकून बघितली, स्वच्छ बाहेर आली तर आपल्या इडल्या तयार आहेत. आता आपण या काढून घेऊ. आपल्या इडल्या तयार झाल्या. अशा प्रकारे सगळ्या इडल्या काढून घ्यायच्या. आपले इडल्या बघा तयार झालेले आहेत. मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, छान जाळी पण आलेली आहे. स्पंजी इडल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. चटणी चटणीसाठी मी आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक कापून घेतलं. आपण आता ते पहिलं बारीक करून घ्यायचं आहे. या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये पुढील साहित्य टाकून घेऊ आपण. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाच हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, थोडेसे फुटाणे किंवा भाजकी डाळ ती टाकून घ्यायची. एक मोठा चमचा दह्याचा टाकून घेतला आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून आपण हे बारीक वाटून घेऊ. या प्रकारे आपली चटणी बारीक वाटून झालेली आहे. हिला आता फोडणी देऊ. इकडे फोडणीसाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक पळी. एक पळी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ.
आता ही फोडणी आपण याच्यामध्ये घालून घेऊ. या प्रकारे आपली चटणी तयार आहे. आपली इडली चटणी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.